सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. हा अनुभव सांगली जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका ताईंचा आहे. या ताईंना स्वामींनी जो अनुभव दिला हा अनुभव ऐकताना आपल्या अंगावरती शहारे आणि स्वामींची लीला काय आहे हे कळणार आहे. ज्यांना कुणाला खूप दिवस झाले आहे सेवा करतायत पण काहीच अनुभव येत नाही, त्यांनी हा अनुभव नक्की बघावा, म्हणजे तुम्हालाही कळेल की संयम ठेवल्यानंतर स्वामी काय देतात, आपल्या नशिबात नाही ते देखील स्वामी कसे आपल्या नशिबात देतात. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मला स्वामी काय, स्वामी सेवा काय याविषयी स्वामी भक्तांना खरंच काही एक माहीत नव्हतं. माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर सुखाचे दिवस सुरू होते, पण काय झालं ना की मला माझ्या लग्नाला जवळपास 5 वर्ष उलटून गेली, पण मला संतानप्राप्ती होत नव्हती. त्यामुळे खूप डिप्रेशन होतं. कुठेही जावं तिथे सर्वजण विचारायचे की आहे का प्रेग्नेन्सी आहे का असं विचारायचे. त्यावेळेस मनाला खूप वाईट वाटायचं. त्यानंतर त्या 5 वर्षाच्या नंतर मी स्वामी सेवेला लागले. स्वामी सेवेविषयी मला माहीत झालं. ही माहिती मला यूट्यूबलाच मिळाली. एक दिवस असंच मी सहज यूट्यूब बघत होती, त्यावेळेस स्वामींचे अनुभव माझ्यासमोर आले आणि एक अनुभव मी ऐकला. त्यावेळेस असं वाटलं की हे खरं असेल का, आपणही बघावे. त्यामुळे ही सेवेला मी सुरुवात केली. स्वामींची सेवा सुरू झाली. आता स्वामींची सेवा प्लस हॉस्पिटल हे दोन्हीही माझे चालू होते. त्यावेळेस 4-5 वर्ष अशीच गेली. मी खूप सेवा केली. जे कोणी जी सांगेल ती सेवा केली. गुरुचरित्र पारायण केले, स्वामीचरित्र पारायण केले, स्वामींचा जप केला, तारक मंत्र जी नाही ती सेवा मी केली. 4 वर्ष होऊन गेले पण मला काही एक अनुभव आला नाही. ज्यावेळेस 4 वर्ष झाले त्यावेळेस मनाला खूप वाईट वाटत होतं की एवढ्या दिवसापासून मी सेवा करते, देवही नाही, स्वामीही नाही आणि कोणीही नाही असं मनामध्ये वाटलं. आणि मी सर्व काही एक दिवस रागामध्ये स्वामींचे जे फोटो वगैरे मूर्ती होती ते सर्व काही एका कापडामध्ये पॅक केलं आणि पोटमाळ्यावरती फेकून दिलं, ठेवून दिलं. त्यानंतर मी काही सेवा केली नाही. त्यानंतर मी हॉस्पिटलचा देखील बंद करून टाकलं. आता काही होणारच नाही. लग्नाला तर जवळपास 10 वर्ष होऊन गेली होती.
त्यानंतर मला अचानक नैसर्गिकरित्या प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर मग खूप सारे हॉस्पिटल दवाखाने झाले. त्यानंतर मग मी स्वामी सेवा पुन्हा सुरू केली. स्वामींची सेवा सुरू झाली आणि मला स्वामी कृपेने मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर आता कशाची अपेक्षा नव्हती की मला दुसरं काही व्हावं, कारण एकासाठी मी खूप तरसली होती. काहीही असो, हे मला व्हावं असंच एवढी विनंती करत होते. त्यानंतर थोड्या दिवसांनी मला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली आणि मला दुसरी देखील मुलगी झाली. दुसरी मुलगी, त्यात देखील मी समाधानी होते, कारण जे संतान नसताना जे दुःख असतं ते मी भोगलं होतं. देवाने आपल्याला आपल्या चांगल्यासाठीच काही ना काही दिलं, यातच मी खूप समाधानी होती. आता मला कुठलीही अपेक्षा नव्हती, काहीच नव्हतं. त्यावेळेस मी स्वामींची सेवा चालू होती आणि माझ्या दोन्ही मुली स्वामी कृपेने खूप छान आहे, खूप हुशार आहे. त्यानंतर स्वामींची सेवा घरामध्येही माझी चालूच होती. आता कसलीच अपेक्षा नव्हती. माझी MC देखील रेग्युलर येत नव्हती, त्यामुळे काहीच मला हे नव्हतं. त्यानंतर माझी जी दुसरी मुलगी आहे ती 2-2.5 वर्षाची झाली. ती झाल्यानंतर मला पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली, पण 3 महिने झाले मला कळालंच नाही की प्रेग्नेन्सी राहिली म्हणून. पण जेव्हा ती मला डिटेक्ट झालं, असंच हॉस्पिटलला सहज गेलो, त्यावेळेस कळालं की तुम्ही प्रेग्नेंट आहात. ज्यावेळेस डॉक्टरांनी हे सांगितलं त्यावेळेस मला हे बाळ खरंच नको होतं. मला मुलगीही नको आणि मुलगाही नको, काहीच नको होतं, कारण माझ्यात ती ताकदच राहिलेली नव्हती. मला काहीच पाहिजे नव्हतं. मग थोड्या ते त्याचनंतर मी क्रिटिनसाठी ते अबॉर्ट करण्यासाठी हॉस्पिटलला गेली, पण हॉस्पिटलमध्ये कोणीही घेतलं नाही, कारण 3 महिने होऊन गेले होते. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये कोणीच मला घेतलं नाही. त्यानंतर करोनाचा काळ चालू झाला, लॉकडाऊन पडलं, त्यामुळे तर हॉस्पिटल सर्व काही बंद झाले. त्यामुळे अबॉर्ट करायचा विषयच राहिला नाही. ही स्वामींचीच काहीतरी लीला असेल की मला ते अबॉर्ट करू दिलं नाही. ते मी पडण्यासाठी खूप सारे प्रयत्न करत होती. म्हणजे मी उड्या मारायची, गरम काही प्यायची, पपई खायची, काही करायची, पण तो गर्भ काही केल्या पडत नव्हता. ज्या आधी मला राहत नव्हतं त्यावेळेस मी थोडा जरी तांब्या काही उचललं तर लगेच गर्भ माझा पडत असायचा, पण ह्या वेळेस काहीच होत नव्हतं. मी जिन्यावरून गच्च हंडे बादल्या भरून पाणी वरती न्यायची, तरी देखील काहीच होत नव्हतं. मी वरती उभा राहून पेंट करायची, खालून तिथून स्टूलवरून उड्या मारायची, तरी देखील काही एक झालं नाही. असेच दिवस गेले. मी हॉस्पिटलला तर कधीच गेले नाही. माझी एकही सोनोग्राफी झाली नाही, मी एकही गोळीही घेतली नाही. त्यानंतर 5व्या महिन्यानंतर काय झालं ना की चेक करावं, आता राहिलंच आहे तर चेक करावं मग ठेवावं असं देखील मनामध्ये वाटत होतं. त्यावेळेस मिस्टरांनी त्यांच्या ओळखीचा एका डॉक्टरांशी संपर्क साधला आणि मी चेक केलं. चेक केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मुलीचा गर्भ आहे. मुलीचा गर्भ आहे सांगितल्यानंतर तर खूप वाईट वाटलं की आता काय करावं, मला हे नकोच आहे. 3 मुली कशा सांभाळायच्या हाच प्रश्न माझ्यापुढे खूप मोठा उभा राहिलेला होता. मी खूप प्रयत्न केले पण ते अबॉर्ट काही केल्या झालं नाही. मग असंच अबॉर्ट झालं नाही. मग माझं 9 महिने भरले आणि मला अक्षरशः 4च पॉईंट रक्त राहिलेलं होतं. डॉक्टरांनी खूप क्रिटिकल कंडिशन माझी सांगितलेली होती. बाळ किंवा बाळंतीण दोन्हीतून एकच जगेल असंही डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. त्यावेळेस खूप भीती वाटत होती. मला दुखायला लागलं आणि 9वा महिना चालू झाला, दुखायला लागलं. त्यावेळेस मी आईला कॉल केला. माझी आई ते मग मला हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर मला खूप भयानक त्रास होत होता. त्या वेदना सहन होत नव्हत्या. त्यावेळेस मी स्वामींना एकच बोलली की स्वामी, या त्रासातून मला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, नाहीतर मला लगेच घेऊन चला, कारण मला जगण्याची अजिबात इच्छा राहिलेली नाही, असं मी जेव्हा बोलली त्यावेळेस काय झालं ना की डॉक्टर्स चेकअप करत होते. त्यावेळेस डॉक्टर बोलले की 3 तास डिलेवरीसाठी आणखीन वेळ आहे. त्यामुळे डॉक्टर जेवण्यासाठी निघून गेले आणि मी तिथेच होती. मी खूप रडत होती. त्यावेळेस काय झालं ना की अचानक माझ्या रूममध्ये खूप सारा धूर आला. धूर आल्यानंतर एक मोठी वीज चमकल्यासारखी मला दिसली आणि त्या झाल्यानंतर लगेच माझं जे बाळ आहे, मला खूप मोठी कळ आली आणि जे बाळ आहे ते माझं निम्मं खाली आलं आणि मला बोलायची सुद्धा हिंमत नव्हती. मी बोलू शकत नव्हते, ओरडूही शकत नव्हते. एवढी माझी अवस्था ही बिकट झालेली होती. त्यावेळेस माझ्या आईला मी खुणवत होते की खाली बघ, खाली बघ. तिलाही काही एक कळत नव्हतं की मी काय म्हणते. ती माझा घाम पुसत होती, माझ्या डोक्यावरून हात फिरवत होती. मी तिला खुणवलं, तिचा हात धरला आणि खाली बघ म्हटलं. त्यावेळेस आईने बघितलं तर मग खूप ओरडली, जोरामध्ये ओरडली आणि डॉक्टर देखील खूप घाबरले. सर्वजण धावत पळत आले. डॉक्टर म्हटले की हे कसं शक्य आहे की आणखी 3 तास डिलेवरीसाठी वेळ होता आणि लगेच बाळ कसं एवढं बाहेर आलं, हे डॉक्टरांनाही कळेना. कुठे काय करावं, कोणाचा सर्वांचा गोंधळ उडाला होता. माझी क्रिटिकल कंडिशन ही होत चालली होती. त्यावेळेस डॉक्टरांनी तेथेच मग बाळ बाहेर काढलं आणि नाळ हे केला, कट केला आणि मला म्हटले की आता तू एक काम कर म्हणे की हा नाळ पकडून तू आता डिलेवरी रूममध्ये चल म्हणे. मला कुठून शक्ती आली, काय आली ही मलाही माहीत नव्हती. माझी खूप भयानक परिस्थिती होती. त्यावेळेस मग मी तो नाळ पकडून मी तिकडे याच्या डिलेवरी रूममध्ये तिथे गेली आणि तिथे मला सर्व हे झालं. त्यानंतर मी आईलाही विचारत होते, डॉक्टरांनाही विचारत होते मला काय झालं, पण मला कोणीही एक सांगत नव्हतं की काय झालं. मी त्या डॉक्टरांना नंतर मी स्टेबल झाली त्यावेळेस डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर मला काय झालं. डॉक्टर त्यावेळेस म्हटले की काळजी करू नको, खूप छान बाळ तुला झालेलं आहे, तुला मुलगा झाला आहे. ज्यावेळी डॉक्टर म्हटले की मला मुलगा झाला आहे त्यावेळेस माझ्या आनंदाचा पारावर राहिला नव्हता, कारण स्वामींनी खूप मोठं मला दिलं होतं. जे नशिबात नाही ते देखील स्वामींनी मला दिलं होतं. कारण ज्यावेळेस मी चेकअप केलं त्यावेळेस मुलीचा गर्भ आहे असं सांगितलं होतं आणि स्वामींची किती आगाध लीला की स्वामींना मला ते द्यायचं होतं, त्यामुळे स्वामींनी माझं ॲबॉर्ट देखील होऊ दिलं नाही.
स्वामींनी मला ते दिलं आणि माझे जे 4 वर्षाचं जी सेवा केली होती त्याचं फळ आज मला मिळालं. आणि माझा मुलगा हा खूप गोंडस आणि खूप नटखट आहे. मी त्याचं नाव रुद्रही ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर काय झालं ना की असंच माझा मुलगा आता 3 वर्षाचा झाला होता. मी नवस केला होता, जर मला मुलगा झाला तर मी दिंडोरीला त्याला दर्शनासाठी आणेल. त्यामुळे मी त्याला दिंडोरी येथे दर्शनासाठी घेऊन गेले. 3 वर्षाचा झाल्यानंतर घेऊन गेल्यानंतर तिथे मी दर्शन वगैरे घेतलं. तो खूप खोडकर, खूप हट्टी होता. त्याचं शांत चिडचिड स्वभाव होता, शांतही नव्हता. त्यामुळे मी तेथे म्हणजे दर्शन वगैरे घेतलं आणि औदुंबरापाशी तिथे मी फेरी मारत होते. त्यावेळेस एक ताई माझ्याकडे आले आणि म्हटले, अगं तुझा मुलगा खूप वेळचा हा तुला त्रास देत आहे, खूप हट्टी आहे तुझा मुलगा. तू एक काम कर ना की 11 रविवार तू मल्हारी सप्तशतीचे पारायण कर, त्यानंतर त्याला रुद्राचं तीर्थही देत जा, तारक मंत्राचं तीर्थही तू त्याला देत जा, असं त्या ताई मला बोलल्या. आणि मी म्हटलं की हो ताई, मी करन, असंच करल, तुम्ही सांगताय तर मी असं करल. बघ म्हणे, तो नक्की तुझा मुलगा हा शांत होईल, त्याचा चिडचिडपणा हा कमी होईल. आणि त्या ताई मग मी थोडी पुढे गेले आणि नंतर म्हटलं की अगं ताईंनी एवढं आपल्याला छान सांगितलं तर आपण त्यांना thank you तरी म्हणायला पाहिजे. म्हणून मी पुन्हा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा मी मागे वळून बघितलं, त्यांना शोधू लागली, त्यावेळेस त्या ताई मला कुठेही सापडल्या नाही. साक्षात स्वामी महाराज मला सेवा सांगण्यासाठी तिथे आले होते आणि स्वामींनी जी सेवा सांगितली ती सेवा मी केली. आणि त्यानंतर खरंच माझा मुलगा हा खूप शांत झाला, त्याचा चिडचिडपणा कमी झाला, जो नटखटपणा होता तो देखील कमी झाला. आणि जेव्हापासून तो झाला तेव्हापासून स्वामी त्याच्या सोबत आहे. माझ्या मुलावरचं तर एक खूप मोठं विघ्न स्वामींनी टाळलं होतं, कारण माझा मुलगा हा जिना चढून वरती येत होता, येऊ लागला होता. माझं पार्लर असल्यामुळे मी वरती होती. त्यावेळेस मुलगा वरून जिन्यावरून वरती आला आणि माझं लक्षच नव्हतं. मग तो याच्या गच्चीवरती गेला. गच्चीवरती गेल्यानंतर तो आमची जिथे टाकी ठेवलेली आहे टाकीवरती चढून तो भिंतीवरती चढला. पण माझं लक्ष नव्हतं, क्लायंट असल्यामुळे माझं काम चालू होतं. मुलगा वरती चढला आणि स्वामींनीच माझ्या मुलीला बुद्धी दिली असं मी म्हणायला हरकत नाही, किंवा माझ्या मुलीच्या रूपात स्वामीच आले. त्यावेळेस माझी छोटी मुलगी तिथे आली आणि सहज ती तिकडं त्याच्याकडे मागं गेली गच्चीवरती. तर तिने बघितलं की माझा मुलगा भिंतीवरती वरती चढलेला होता. तिनं त्याचा हात पकडला, तो उडी मारणार तेवढ्यात तिचा तिचा हात पकडला आणि ती जोरात मम्मी मम्मी ओरडू लागली. हा बघ, मला वाटलं की हिला सवयीच आहे, त्यामुळे मी लक्ष दिलं नाही. पण नंतर जाऊन बघितलं तर माझे काळजाचे 2 भाग झाले, कारण माझ्या मुलीने माझ्या मुलाचे हात पकडले होते आणि तो भिंतीच्या खाली होता. तो जर खाली पडला असता तर खाली खूप मोठा धुण्याचा दगड होता. माझा मुलगा त्याच क्षणी मरण पावला असता. स्वामींनी त्याला तेव्हा देखील वाचवलं. माझ्यावरती स्वामींची आत्तापर्यंत खूप मोठी कृपा झालेली आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे स्वामी भक्तांनो, की अशीच कृपा माझ्यावरती राहावी आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांच्यावर देखील तुमची कृपा अशीच राहावी अशीच तुमच्या चरणी प्रार्थना. असे मला आलेले आत्तापर्यंतचे हे छोटे मोठे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.